नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे ते भयंकर गोल्डन अपार्टमेंट. कथेचे मूळ नाव आहे डाग. कथेचे लेखक आहेत शशांक सुर्वे. कथेला आता सुरुवात करू. विजय नुकताच आपली आठ वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा भोगून बाहेर पडला होता. जन्मापासून अनाथ असलेल्या विजयवर चुकीच्या संगतीमुळे गुन्हेगारीचा डाग लागला होता. अनेक छोटे मोठे गुन्हे करून अनेक वेळा त्याची जेलवारी घडली होती. पण त्याने आठ वर्षांपूर्वी केलेला गुन्हा खूप मोठा होता. बंदुकीच्या जोरावर त्याने एक ज्वेलर्सचं दुकान लुटण्याचा प्रयत्न केला होता. त्यात तिथे असलेल्या सुरक्षा रक्षकाशी झालेल्या झटापटीत त्याच्याकडून चुकून गोळी सुटून तो सुरक्षा रक्षक जखमी झाला होता. जबरी दरोडाच होता तो. आधीचे गुन्हेगारीचे रेकॉर्ड बघता कोर्टने विजयला आठ वर्षे सक्त मजुरीची शिक्षा सुनावली होती. ही शिक्षा भोगत असताना विजयमध्ये बराच बदल झाला होता. लहानपणापासून गटाराच्या बाजूला राहून आपण कुणीतरी वेगळे आहोत आणि हा समाज आपल्याला स्वीकारणार नाही अशा आंतरिक भावनेने विजय गुन्हेगारी विश्वाकडे वळाला होता. पण ह्या आठ वर्षांच्या कैदेत तिथले जेलर महादेव कांबळे साहेब त्याला भेटले. त्यांच्या समुपदेशाने गुन्हेगारी सोडून दुसरं सुद्धा एक चांगलं जग आहे आणि कांबळे साहेबांसारखी चांगली माणसं सुद्धा या जगात आहेत हा साक्षात्कार त्याला त्या कैदेत झाला. आणि आठ वर्षांच्या कैदेनंतर त्याने पुढचे जीवन कष्टाने जगायचं ठरवलं. पण सुरुवात अशी अचानक होणार नव्हती. त्याचं या जगात कुणीच नव्हतं. गुन्हेगारी जगात पैसा होता, पण आता त्याने ती वाट कायमची बंद केली होती. त्यामुळे आता सुरुवातीपासूनच सगळी जमवाजमव करावी लागणार होती. कैदेत असताना तिथे एक त्याचा मित्र झाला होता. त्याची शिक्षा अजून बाकी होती. त्याने विजयला आपल्या फ्लॅटमध्ये राहायची परवानगी दिली होती. त्यानुसार तो गोल्डन अपार्टमेंट जवळ पोचला. गोल्डन अपार्टमेंट पूर्ण शहरात बदनाम होतं. शहरातले जवळपास सगळेच दोन नंबरवाले तिथे राहायला होते. विजयचा मित्र सुद्धा त्याच क्षेत्रात होता. तो सुद्धा गोल्डन अपार्टमेंटमध्ये राहत होता. विजयला तिथली सगळी परिस्थिती माहीत होती, पण पर्याय नव्हता. सेटल होईपर्यंत तरी त्याला तिथे राहणं भाग होतं. आणि या आठ वर्षात ज्या गोष्टी आपल्याला विचलित करतील त्या गोष्टींकडे तो दुर्लक्ष करायला शिकला होता. त्यामुळे गोल्डन अपार्टमेंटमध्ये जातानाच त्यानं ठरवलं होतं की आपण तिथल्या लोकांकडे दुर्लक्ष करून आपल्या कामाशी काम ठेवायचं.
गोल्डन अपार्टमेंट दहा मजली होतं आणि नवव्या मजल्यावर त्याची रूम होती. ते अपार्टमेंट एका मोठ्या गँगस्टरने बांधलं होतं, त्यामुळे साहजिकच तिथे गुन्हेगारी लोकांची वर्दळ जास्त होती. जर सामान्य शहराला स्वर्ग म्हणायचं झालं तर हे अपार्टमेंट एक नर्क होतं. पण विजयला काही फरक पडणार नव्हता, कारण त्याला फक्त एक आसरा हवा होता. जेलमधल्या मित्राच्या सांगण्याप्रमाणे ज्याने गोल्डन अपार्टमेंट बांधलं होतं त्याच्या मुलाला आधी जाऊन तो भेटला. आपल्या वडिलांच्या नंतर बॉबीने शहरातले सगळे काळे धंदे आपल्या ताब्यात घेतले होते. विजय बॉबीला जाऊन भेटला आणि जेलमधील आपला मित्र सुधीरबद्दल सांगितलं आणि पन्नास हजार रुपये बॉबीच्या हातात ठेवून तिथे राहायची परवानगी मिळवली आणि तो गोल्डन अपार्टमेंटमध्ये आला. अगदी अपेक्षेप्रमाणेच तिथले वातावरण होते. खाली काही मुली शॉर्ट कपडे घालून पुरुषांना खुणावत होत्या. कुणी कुणाच्या गळ्यात पडून मोलभाव करत होतं. खाली सिगरेट ओढत खिशातून कसल्या तरी हिरव्या पुड्या दुसऱ्याच्या हातात टेकवणारे लोक होते. काही जण आपल्या तोंडात भरलेला गुटख्याचा तोबरा खाली थुंकून विजयकडे एक टक रागाने बघत त्याला जणू आव्हानच देत होते. एक अनोळखी माणूस सामान घेऊन अपार्टमेंटमध्ये शिरतो आहे हे बघून सगळ्यांच्या नजरा विजयवर खिळल्या होत्या. पण त्या भेदक नजरांशी हुज्जत न घालता विजय खाली मान घालून निमूटपणे चालू लागला. आज जाता जाता त्याला नजरेस पडलं की कुणी आजूबाजूला दारू पिऊन पडलं होतं, कुणी तिथल्या एका मुलीच्या अंगावरून हात फिरवत तिथल्या रूममध्ये घेऊन जात होतं. एका दोघांनी विजयची वाट सुद्धा अडवली, पण तिथल्या एका मॅनेजरने सगळ्यांना तंबी दिली. अरे बॉबी भाई का आदमी है वो, समझा क्या? बॉबी भाई हे नाव ऐकताच त्या भेदक नजरा खाली झाल्या आणि एका सेकंदात लोक तिथून चालते झाले. गोल्डन अपार्टमेंट तसे चाळीस वर्ष जुनं होतं. थोडे जुन्या पद्धतीचं बांधकाम होतं. काळवंडलेली ती इमारत फक्त तिथल्या गुन्हेगारांना ऊन वारा पावसापासून वाचवण्याचं काम करत होती. त्यामुळे त्या बिल्डिंगची अवस्था जैसे थे होती. लिफ्टमधून विजय नवव्या मजल्यावर पोचला. वरांड्यात उभं राहून तो आपली रूम शोधू लागला. तिथे काही कॉल गर्ल्स राहत होत्या. त्या आपल्या गिऱ्हाईकाबरोबर चाळे करत उभ्या होत्या. दारू सिगरेटच्या सततच्या वापराने एक कुबटसा वास तिथे पसरला होता. भिंतीवर स्प्रे पेंटने कुणाची नावे, शिव्या, अश्लील चित्रे काढले होती. त्यांच्याकडे एक चोरटी नजर मारत विजय आपल्या रूमजवळ पोचला. रूमला कुलूप होतं, जे विजयने चावीनं उघडलं आणि तो आत शिरला. ऐंशीच्या काळात गोल्डन अपार्टमेंट बांधताना बॉबीच्या वडिलांनी ते खास आपल्यासाठी काम करणाऱ्या लोकांसाठी बांधलं होतं. त्यामुळे ते एखाद्या सुरक्षित किल्ल्यासारखं मजबूत बांधलं होतं.
दारे खिडक्या लोखंडी आणि मजबूत होत्या. एक प्रकारे प्रत्येक खोली म्हणजे एक बंकर होते. विजय जिथे राहणार होता ती खोली कित्येक वर्षे बंद असल्याने खोलीचे दार उघडताच कोंडलेला सगळा वास बाहेर आला. आपल्या नाकावर हात ठेवत विजय आत शिरला. जुने बांधकाम असल्याने फक्त one B H K type ती रूम होती. भिंतीला पोपडे धरले होते. भिंतीला ओल आल्यामुळे थोडासा गारवा खोलीत जाणवत होता. विजयने एक नजर त्या खोलीकडे बघितलं. आधी दिलेला लाईट आईस्क्रीम कलर आता मातकट झाला होता. विजयने आत येताच लाईट लावले. अंधुक उजेडात ती खोली थोडी भयानकच वाटत होती. भिंतीला आलेली ओल आणि निघत चाललेले भिंतीचे पोपडे थोडेसे नकारात्मक वाटत होते. पण विजयला सगळ्याची सवय होती. तसा तो त्याच्या झोपडपट्टीमधील घरात राहू शकला असता, पण ते वातावरण त्याला नको होतं. पण इथे आल्यावर तर चित्र वेगळंच होतं. हिटलिस्टवरचे आरोपी, वेश्या, स्मगलर हे तर त्या झोपडपट्टीमधील भुरट्या चोरट्यांपेक्षा भयानक होते. पण विजयने इथे राहून स्वतःला आजमावायचं ठरवलं. जेलमध्ये कांबळे साहेबांच्या शिकवणीची ही परीक्षा समजून विजयने आपले सामान खाली ठेवले आणि दार बंद करून तो थोडी साफसफाई करू लागला. तसे तर त्याच्याजवळ काहीच काम नव्हतं, त्यामुळे त्याने एक अन एक कोपरा स्वच्छ करून घेतला. पण बेडरूममधील सीलिंगवरचा एक काळा डाग काही केल्या निघत नव्हता. त्याने खूप प्रयत्न केले, पण तो डाग काही हटत नव्हता. त्या डागातून एक सडका वास येत होता. शेवटी विजयने सगळे प्रयत्न सोडून दिले. त्याच्याजवळ काही पैसे शिल्लक होते, त्यामुळे निदान आठवडाभर तरी आराम करून तो नवीन कामाच्या शोधात निघणार होता. कांबळे साहेबांनी एक दोन कॉन्टॅक्ट्स दिले होते. तिथे त्याच्या कामाची गॅरंटी होतीच, त्यामुळे विजय आठवडाभर तरी निर्धास्त होता. दुसऱ्या दिवशी सकाळी जो विजय बाहेर निघाला तो पूर्ण शहर फिरूनच परत आला. वेगवेगळ्या जेवणावर त्याने ताव मारला. मस्त सिनेमा वगैरे बघून तो रात्री गोल्डन अपार्टमेंटमध्ये आला. रात्री ह्या अपार्टमेंटमधील वातावरण काही औरच होतं. ड्रग्ज, बाई, बाटली ह्यांचं मुख्य केंद्र हे अपार्टमेंटच होतं. वाटेत दारू पिऊन पडलेली लोकं, लाल निळे लाईट्स, दारुड्या लोकांच्या मारामाऱ्या, शिवीगाळ करणारे गुन्हेगार, कपडे खाली घेऊन खुणावणाऱ्या वेश्या ह्यातून वाट काढत विजय आपल्या रूममध्ये आला. वरांढ्यात सुद्धा तोच गोंगाट सुरू होता. सिगरेटचे धूर सगळं वातावरण अंधुक करत होते. विजयनं ते लोखंडी दार ढकललं तसे सगळे आवाज बंद झाले. खोलीत कमालीची शांती होती. खोलीतल्या त्या अंधुक उजेडात तो आपल्या बेडरूममध्ये आला आणि बेडवर आडवा झाला.
सिलिंगवर जो काळा डाग होता तो कालपेक्षा अजून मोठा झालेला दिसत होता. तोच तो मंद कुबट सडका वास त्यातून येत होता. तो डाग घालवण्याचे सगळे प्रयत्न विजय करून बसला होता. त्यामुळे त्या डागाकडे विजयने दुर्लक्ष केलं. दिवसभर इकडे तिकडे फिरता प्रवास केल्याने विजय कमालीचा थकला होता. त्यामुळे बेडवर पडताच त्याला झोप लागली. बाहेरून ते हसण्या खिदळण्याचे, ओरडण्याचे मंद आवाज येतच होते. अचानक भिंतीवर काहीतरी पडल्याचा आवाज आला. विजय खडबडून जागा झाला. ठक ठक असा आवाज येत होता. कुणीतरी काहीतरी आवाज करत होतं. विजयला राग आला. रात्रीचे दोन वाजले होते. विजय दार उघडून बाहेर आला, पण बाहेर तर कुणीच नव्हतं. तरी तो ठकठक असा आवाज येतच होता. विजयने सगळं घर फिरून बघितलं, पण तो आवाज कुठून येतोय ह्याचा अंदाज विजयला येत नव्हता. कदाचित तो आवाज बाजूला असलेल्या कॉल गर्लच्या घरातून येत असावा ह्या विचाराने विजयने भिंतीला कान लावले, पण तो सततचा ठकठक आवाज दुसरीकडूनच येत होता. आता दुसऱ्यांदा हार मानून विजय परत बेडवर येऊन पडला. त्याची नजर वर गेली आणि त्याचे डोळे विस्फारले. सीलिंगवर असलेला तो काळा डाग अचानक गायब झाला होता. विजय ताडकन उठून बसला. त्याने बेडरूममध्ये नजर फिरवली तर तो डाग कुठेच दिसत नव्हता. शेवटी खूप विचार करून तर्क लावून अखेर त्याने मेंदूची कसरत थांबवली आणि तो झोपी गेला. सकाळी त्याला जाग आली. सकाळचे जवळपास दहा वाजत आले होते, पण त्या बंकर स्वरूपाच्या खोलीत उजेड नव्हताच. काळ्या लोकांची अंधारी खोली होती ती. विजय उठण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याला त्याच्या पायात हलक्याशा मुंग्या जाणवू लागल्या. उठून तो आंघोळीला गेला. आंघोळ करता करता त्याला दुसरा धक्का बसला. त्या सिलिंगवर जसा डाग होता तसाच डाग आता त्याच्या पायावर उमटला होता. विजय चपापला. त्याने पाय रगडायला सुरुवात केली. कदाचित काहीतरी लागलं असेल असा त्याने विचार केला, पण तो डाग काही हटत नव्हता. कित्येक वेळा घासून झालं तरी तो डाग जागचा हलत नव्हता. विजय लगेच दवाखान्यात गेला. डॉक्टरांनी चेक करून इन्फेक्शन आहे असं सांगून गोळ्या, मलम असे प्रथमोपचार केले. तेव्हा कुठे विजय थोडा सामान्य झाला. परत काही वेळ फेरफटका मारून बाहेर जेवून थोडं एन्जॉय करून रात्री गोल्डन अपार्टमेंटकडे त्याने पाय वळवले. दिवसभर त्या डागाची सूद त्याला नव्हती, पण जसा तो त्याच्या रूममध्ये आला आणि दार लावलं तसे खोलीत येताच परत त्याचा तो पाय त्याला जड जड वाटू लागला.
पायात मुंग्या आल्यासारखं भासू लागलं. विजयने खिशातील गोळ्या खाल्ल्या आणि त्या डागावर मलम फासलं. त्या पायावर मोठासा लेप लावला. तसे त्याला बरं वाटू लागलं. विजय परत बेडवर आडवा झाला. तो सिलिंगवरचा डाग गायबच झाला होता. रात्री परत कसला तरी जोरदार आवाज झाला. तसे विजय पुन्हा खडबडून जागा झाला. आता त्याला प्रचंड राग आला होता. बाहेर जो कोणी असेल त्याला आता सोडायचंच नाही ह्या विचाराने तो उठणार इतक्यात त्याला कांबळे साहेबांची शिकवण आठवली आणि तो परत शांत झाला. त्याला घाम फुटला होता. पाणी पिण्यासाठी तो उठायला निघाला, पण त्याचा तो पाय जागचा हलतच नव्हता. त्याने घाबरून पायावरची चादर बाजूला केली आणि पायाकडे बघताच त्याचा श्वास वाढला. त्याचा पाय पूर्णपणे काळा झाला होता. सकाळी बारीक असलेला तो काळा डाग त्याच्या पूर्ण पायावर पसरला होता. विजयला अजिबात हलता सुद्धा येत नव्हतं. खोलीत सगळीकडे कुबट सडका वास येतच होता. तो काळा डाग हळूहळू वर सरकत होता. विजयचे गुडघ्यापर्यंतचे शरीर काळे पडत चालले होते, सडत चालले होते. त्यातून आळ्या बाहेर पडून पूर्ण बेडभर पसरल्या होत्या. तो डाग हळूहळू विजयच्या छातीपर्यंत आला होता. त्याच्या पोटात खूप दुखत होतं. त्या आळ्या त्याची आतडी आतून कुरतडत आहेत असं त्याला वाटत होतं. प्रचंड वेदनेने विजय तडफडत होता. समोरच्या भिंतीवरचे पोपडे आकार बदलत होते. विजयच्या अंगावर चढलेला डाग तसाच एका भिंतीवर चढला होता. तो डाग त्या मातकड भिंतीवर आकार घेत होता. विजयचे छातीच्या खालचे सगळे शरीर जणू सडून मृतच झाले होते. त्याचे फक्त मुंडकेच हलत होते. बेडवरच्या काही आळ्या त्याच्या नाका तोंडात जाऊन त्याला नरक यातना देत होत्या. आपली मान फिरवून तो त्या आळ्या झटकत होता. त्याची नजर समोर खेळली होती. त्या डागातून काही मजकूर त्या भिंतीवर उमटत होता. विजयच्या डोळ्यातून वेदनेने पाणी येत होते. दोन दिवसात त्याने खूप सारे अमानवी प्रकार इथे बघितले होते. भिंतीवर त्या काळ्या डागातून काहीतरी मजकूर उमटत होता. त्या नरक वेदनेतूनही विजय तो मजकूर वाचत होता. त्या मजकुराने पूर्ण भिंत रंगली होती. तो उग्र वास आता आणखी तीव्र झाला होता. अखेर तो डाग वर वर सरकू लागला आणि त्याने विजयला पूर्ण गिळून टाकलं. त्याचे डोळे मिटले. त्याचं शरीर सडून जाऊन आता त्याच्या हाडाचा सांगाडाच फक्त बेडवर दिसत होता.
आपली ही अवस्था बघून विजय जवळपास ओरडतच उठला. त्याने आधी स्वतःला चाचपलं. तो अगदी ठीकठाक होता. एक भयानक स्वप्न होतं ते. विजयची छाती धडधड उडत होती. त्याने आपल्या पायाकडे बघितलं. तो काळा डाग तेवढाच होता. आपले सगळे विधी आवरून तो खुर्चीत बसला. रात्रीच्या स्वप्नात त्या काळ्या डागातून त्याने जो काही मजकूर वाचला होता त्यावर विचार करत करत तो रूममधून बाहेर पडला आणि पायऱ्या चढून वरती दहाव्या मजल्याकडे जाऊ लागला. दहाव्या मजल्यावर जाण्याचं मुख्य द्वार एक मोठं कुलूप लावून बंद केलं होतं. तो मजला तीन चार वर्षे पूर्णपणे बंदच होता अशी माहिती विजयने मॅनेजरकडून मिळवली होती. कुलूप बघून विजयने आपल्या खिशातील एक स्टीलची पिन काढली. विजयने आधीपासूनच सगळी तयारी केली होती. त्याने त्या पिनचा आकडा करून ते कुलूप उघडलं. ह्या कामात तो तरबेज होताच, पण आत्ताच्या कुलूप उघडण्याचा उद्देश तसा वाईट नव्हता. विजय त्या मजल्यावर पोचला. दहाव्या मजल्याच्या वरांढ्यात सगळीकडे कचरा, धूळ आणि कोळ्यांची असंख्य जाळी वाढली होती. त्यातून वाट काढत तो त्या रूमजवळ पोचला. ती रूम बरोबर त्याच्या रूमच्या वरती होती. एक दीर्घ श्वास घेऊन त्याने त्या खोलीचा दरवाजा उघडला. आत शिरताच एक उग्र दर्प त्याच्या नाकात शिरला. असाच कुबटवास त्याच्या खोलीच्या डागातून येत होता. आपल्या नाकावर हाताचा पंखा घेत विजय त्या रूमच्या बेडरूमजवळ पोचला. ती बेडरूम बरोबर विजयच्या बेडरूमच्या वरती होती. तिथले दृश्य बघून त्याला जराही आश्चर्य वाटलं नाही, कारण इथे काय घडलं आहे हे त्याला माहीतच होतं, कारण त्याने ते त्याच्या खोलीतील भिंतीवर वाचलं होतं. विजय समोरचं दृश्य बघून सुन्न झाला. तो तिथून तावा तावाने बाहेर पडला आणि अपार्टमेंटमधून बाहेर पडण्यासाठी चालू लागला. बाहेर पडताच तो एका फोन बूथवर पोचला आणि त्याने तिथून एक फोन लावला. हॅलो बॉबी भाई, मी विजय बोलतोय. हो हो, तोच विजय जो तुम्हाला दोन दिवसांपूर्वी भेटलेला. हा हा बरोबर, ओळखलं? काय नाही, एक डील होतं. म्हणजे माझ्याकडे थोडा माल आहे, त्याच्यापासून मला सुटका हवी आहे. माझ्याकडे वीस लाखांचे ड्रग्ज आहेत, पण ते मी तुम्हाला पाच लाखात देईन. हो हो, कडक माल आहे एकदम. तुम्हाला फसवून कसं चालेल भाई? नाही नाही, मी नाही येऊ शकत. मला परत जेलमध्ये नाही जायचं. परफेक्ट, तुम्ही पेमेंट घेऊन या. मी फक्त तुमच्याच हातात माल देईन हं, बाकी कुणावर विश्वास नाही माझा. ठीक आहे, आज रात्री दोन वाजता या. नाही नाही, मला परत अडकायचं नाहीये, समजून घ्या. आणि तुम्ही सुद्धा कुणाला न कळू देता या, असे म्हणून त्याने फोन ठेवून दिला.
रात्रीचं जेवण वगैरे करून विजय रूममध्ये आला. बेडवर पडून शांत झोपी गेला. रात्रीच्या त्या ठकठक आवाजाने त्याला जाग आली, पण ह्यावेळी तो दचकला नाही, कारण हा आवाज दारातूनच येत होता. विजय दाराजवळ पोचला आणि त्याने दार उघडलं. तसा बॉबी धावतच घरात आला. विजयने दार लावलं. विजयकडे बघत बॉबी म्हणाला, माल कुठे? विजय त्याच्याकडे बघत स्मितहास्य करू लागला. त्याने आपला हात पुढे केला. त्याचा पुढे आलेला हात बघून शेकहँड करण्यासाठी बॉबीने हात पुढे केला. बॉबीचा हात घट्ट पकडून विजय म्हणाला, फिल्म लाईनमध्ये काम देतो म्हणून त्या गरीब कावेरीवर अत्याचार करून तूच मारलंस ना तिला वरती? कावेरीचं नाव ऐकून बॉबी चपापला. ते नाव त्याला कित्येक वर्षांनी आता आठवलं. तो हात सोडवून घेऊ लागला, पण विजयची पकड मजबूत होती. अचानक विजयच्या पायावरचा डाग हळूहळू सरकत सरकत विजयच्या हातावरून बॉबीच्या हातावर आला. बॉबीच्या हातावर तो डाग येताच बॉबी जागेवरच स्तब्ध झाला. एखाद्या स्तब्ध पुतळ्यासारखा तो उभा होता. विजयने आपला हात सोडवून घेतला. तिच्यावर अत्याचार करून तिला तिथेच मरायला सोडून तू निघून आलास. तुला ती आठवते तरी का? आठवत नसेल कदाचित. जा, वरती आहे ती, भेटून ये तिला. तुझं डील आता तिच्याबरोबर आहे, विजय म्हणाला. बॉबीचे डोळे सताड उघडे होते. तो काहीच न बोलता यांत्रिक पद्धतीने चालू लागला. विजय त्याच्या मागे चालू लागला. अखेर बॉबी आणि मागे चालणारा विजय दहाव्या मजल्यावर त्या खोलीत आले. बॉबी त्या बेडरूममध्ये उभा होता. बेडवर एक हाडाचा सांगाडा पडला होता. त्यावरचे स्त्री देहाचे कपडे सडून गळत चालले होते. किड्या मुंग्यांनी खाल्लेला तो देह सडून खाक झाला होता. त्याची काळी राख पूर्ण खोलीत पसरली होती. त्या फरशीवर सगळीकडे काळे डाग पसरले होते. तेच डाग खाली पाझरून विजयला आपली करुण कहाणी सांगून गेले होते. विजयने बॉबीला तिथे आणलं होतं. त्याचं काम झालं होतं. एका वेगळ्या समाधानाने विजय त्या बेडरूममधून चालू लागला. बॉबी अजूनही तिथे स्तब्ध उभा होता. कावेरीच्या देहाची जी राख झाली होती ती हळूहळू बॉबीच्या देहाभोवती जमू लागली. विजयने त्या खोलीचं लोखंडी दार बंद केलं, गेटला कुलूप लावलं आणि त्या गोल्डन अपार्टमेंटमधून तो सामान घेऊन बाहेर पडला. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.